ए बोन्या, तू नेहमी म्हणायचास ना, घनश्यामदास बोकडे पाटलाचा जवाई राजबिंडा आहे, स्मार्ट आहे. ए बोन्या, मला सांग, मी तुला अजूनही स्मार्ट वाटतो का रे? राजबिंडा वाटतो का?
हो साहेब, तुम्ही अजून स्मार्ट आणि राजबिंड आहात, पण तुमच्यासारख्या ऑफिसर माणसाला एवढी दारू पिणे योग्य वाटत नाही साहेब. मला हेच कळत नाही की एवढी दारू पिण्याचं नेमकं कारण काय?
हा हा, तू खरा प्रश्न विचारलायस मित्रा. बोन्या, बोन्या, मला सांग, मी तुला भ्रष्ट पोलीस अधिकारी वाटतो का रे? खरं सांग मित्रा, मी तुला भ्रष्ट पोलीस अधिकारी वाटतो का?
वाटत तर नाही हो, पण कुणाचा काय भरोसा.
मी सांगतो ना, मी साला त्या तस्करांना तस्करी करू दिली नाही ना, म्हणून त्या साल्याने मला ट्रॅप मध्ये फसवलं. आणि माझ्या डिपार्टमेंटने मला काय बक्षीस दिलं माहितीये? सस्पेंड केलंय मला. सस्पेंड झालोय मी बोल्या.
हो साहेब, तुम्ही सस्पेंड झालात ना, पण ज्यांना नोकऱ्या नाहीत ते का उपाशी मरतात का?
अरे तसं
म्हणून काय एवढा लोड घेता तुम्ही?
नाही रे दोस्ता, माझ्या आयुष्यात हे एकच दुःख नाहीये, माझ्या आयुष्यात अनेक प्रकारचे दुःख आहेत. बोल्या, माझं दुःख जेव्हा असं काळजातून उसंगणे मारून असं असं कंठापर्यंत दाटून येतं ना, तेव्हा मला असं वाटू लागतं की मला आता रक्ताच्या उलट्या होतात की काय. तेव्हा हे दारू नावाचं औषध घेतो मी, औषध घेतो.
नाही साहेब, दारू औषध नाही ते जहर आहे, जहर. हो, कधी काळी मी तुमच्यासारखा दारू पित होतो, पण जेव्हा मला कळलं की या दारूमुळे काही लोकांचे घर उद्ध्वस्त झाले, काही लोक बर्बाद झाले, तेव्हा मी निश्चय केला आणि दारूला सोडून दिलो. साहेब, तुम्हाला विनंती करतो, दारू सोडा. ओ, दारू औषध नाही ते जहर आहे, जहर.
आता हे जहरच मला अमृतासारखं गोड वाटू लागलंय बोन्या. मला सांग, काय उरलंय माझ्या आयुष्यात? सांग ना, काय उरलंय माझ्या आयुष्यात? अरे बायको असून मी रंडवा आहे, एकाकी आहे. माझी आई असून मी अनाथासारखं जगतोय रे. ए बोले, माझं एक छोटस बाळ पण आहे रे, पण मी त्याचा अजूनपर्यंत चेहरा सुद्धा पाहिलेला नाहीये. तो कसा दिसतो, काय दिसतो, मला काहीच माहिती नाहीये रे बोल्या. एवढा दुर्दैवी बाप आहे मी, एवढा दुर्दैवी बाप आहे ए मोन्या, तू तू नक्की बघितलं असेल ना रे माझ्या बाळाला?
होय साहेब, बघितलं.
कसा दिसतो माझं बाळ?
अगदी तुमच्या चेहऱ्यावर गोरा गोमटा आणि नेहमी हसत असतो.
काय नाव ठेवलं मीनानी त्याचं?
अमित.
अमित?
होय.
अमित. एकदा मीना म्हणाली होती की मुलगा झाला की अमित नाव ठेवायचं आणि आणि मुलगी झाली की अमिता. अनिल मधला अ आणि मीना मधला मी. वचन पाळलं म्हणायचं शेपडी.
साहेब, तुमचं दुःख मी समजू शकतो हो. मी एक काम करतो, मी तुमच्या बाळाला तुमच्याकडे घेऊन येतो. मग त्याच्यावर खूप प्रेम करा, त्याला मायेनं कुरवळा, त्याच्यावर त्याचं पप्पी घ्या आणि मग मी परत घेऊन जाईन ना.
नाही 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 बोले, हे बघ, तू तू नको त्या भानगडीत पडू नकोस. हे बघ, माझं जे काही दुःख असेल, माझे जे काही प्रॉब्लेम असेल ते मी माझं बघून घेईन. तू तू काळजी करू नकोस, जा, खुश राहा.
साहेब, जाता जाता शेवटची विनंती करतो, खरंच दारूला सोडा साहेब. तुम्ही दारू सोडलीत ना, तुमच्यापासून दूर गेली सगळी माणसं जवळ येतील आणि तुमचं गेलेलं वैभव पुन्हा परत येईल, हा माझा विश्वास आहे साहेब. येतो मी.
ए बोले, तुझ्या घरी सुद्धा एक बाळ येणार आहे.
अहो, हे काय?
ए ठेव.
अहो पण एवढी महागडी वस्तू.
ए ठेव. अरे माझ्यासाठी आता सोनं, चांदी, हिरे, मोती सगळं सगळं माती समानच झालंय रे. सगळं माती मोल झालंय. हे बघ, बघ, प्रेमानं दिलेली भेट नाकारू नये माणसाने.
अहो पण
हे बघ, मित्राची भेट म्हणून ठेव. पुण्या, खुश राहा मित्रा. एका कादंबरीत वाचलं होतं, छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या शूरवीरानं एकाच वेळी आदिलशाही, मोगलशाही आणि निजामशाहीशी पंगा घेतला आणि स्वराज्याची निर्मिती केली. पण या गृहकलहाच्या बाबतीत, या गृहकलहाच्या बाबतीत तो महापराक्रमी योद्धा सुद्धा हतबल झाला. मी सुद्धा माझं स्वराज्य निर्माण केलं होतं, मी सुद्धा माझं स्वराज्य निर्माण केलं होतं, पण आई आणि पत्नीच्या भांडणामध्ये, आई आणि पत्नीच्या भांडणामध्ये जात्याच्या दोन पाटामध्ये भरडल्या जाणाऱ्या जोंधळ्यासारखा भरडल्या गेलो. काय उरलंय माझ्या आयुष्यात? फक्त एक शून्य, फक्त एक शून्य. कशासाठी जगतोय मी? कुणासाठी जगतोय मी? या धर्तीवरचं कुणालाच नको असलेला ओझा आहे मी. अडगळीत फेकून दिलेली बिनकामाची वस्तू आहे मी. चावून चावून चोथा झालेला उसाचा चिपाड आहे मी. मुझको डुबोया मेरे होने ने, मुझको डुबोया मेरे होने ने. अगर मैं ना होता तो क्या होता? अगर मैं ना होता तो क्या होता? अगर मैं ना होता तो क्या होता? अगर मैं राम कृष्ण हे आले गेले, त्यावेळी हे जग का ओसाची पडले? या जगात कुणा वाचूनच कुणाचंच काही चढत नाही. मी जर हे जग सोडून जरी गेलो ना, तरी सुद्धा कुणालाच काही फरक पडणार नाहीये, कुणाचंच काही बिघडणार नाहीये. आणि म्हणून मला मला गेलंच पाहिजे, मला मला मेलंच पाहिजे. आई, मीना, मशू, शकील, अमित, मला माफ करा. मी माझ्या संपूर्ण आयुष्यात तुम्हाला कधीच काही देऊ शकलो नाही. मी तुमच्या इच्छा, अपेक्षा, आकांक्षा कधीच पूर्ण करू शकलो नाही. संपूर्ण आयुष्यात मी तुम्हाला दिलं ते फक्त दुःख, फक्त दुःख. आणि म्हणून मी माझ्या या करुण जीवनाचा अंत करणार आहे. पोलीस खात्याने माझ्या मृत्यूला कुणालाही जबाबदार धरू नये, कारण मी आत्महत्या करतोय. होय, मी आत्महत्या करतोय. मी आत्महत्या.
वेडे झालात का हो? हो, हे तुमचं बाळ आहे हो. मरायच्या आधी बाळाचा तर विचार करा हो.
माझं बाळ, माझं बाळ,
असं अनिल, चूक झाली माझी, क्षमा करा मला. यानंतर असं मी नाही करणार.
मीना, तू एक सेकंद जरी उशीर आली असतीस ना तर मी माझ्या बाळाला कधीच पाहू शकलो नसतो ग, कधीच पाहू शकलो नसतो माझ्या बाळाला.
नाही हो, असं बोलू नका हो. असं बोलू नका तुम्ही, माफ करा मला.
मीना, जेव्हा आयुष्यातली सगळी जवळची नाती दुरावतात ना, तेव्हा आयुष्यातली सगळी सगळी सुंदरता सुद्धा हिरावते आणि माणूस मरणाला मजबूर होतो. तू तू सोडून जाणार नाहीस मला, तू अशी वागणार नाहीस ना परत?
नाही, नाही जाणार. अहो, नाही जाणार हो, नाही जाणार, नाही जाणार.
तू का केलंस ग मीना असं? तुझ्या
सर, सर आपके लिए खुशखबर है.
खुशखबर?
हाँ सर, सर आपका सस्पेंशन ऑर्डर कॅन्सल हुआ है. ये रही उसकी रिपोर्ट.
काय सांगताय शकील?
सर खरं तेच सांगतोय, तुम्ही स्वतः बघू शकता.
खरंच?
हो.
ए मीना, माझं खरंच मी पुन्हा. Thank you Shakeel, thank you so much. हा माझ्या बाळाचाच पायगुण असला पाहिजे.
आई,
आई, आई, आई, आई, माझं चुकलं काय? मी तुला सोडून जायला नको होतं, माझ्यामुळे तुला खूप त्रास झाला नाही? आई, मी खूप चुकलोय.
माफ केलं मी तुला अनिल, माफ केलं. आता रडायचं नाही.
आई, क्षमा करा मला. जर मी अशी वागली नसती तर हे सगळं झालंच नसतं. हा तुमचा नातू आहे.
नाही मीना, चूक तुझीच नाही आहे ग, चूक माझी आहे.
घ्या याला.
एका हाताने कधीच टाळी वाजत नाही. आणि खरं म्हणजे ना, मी माझे जुने विचार तुझ्यावरती लादण्याचा प्रयत्न केला, पण मी विसरूनच गेले की तू या नवयुगातली नवतरुणी आहेस. माझे विचार तुला नाहीच पटायचे. माझंही चुकलं, मला माफ कर.
आई, आई, माझं बाळ अमित माझ्यासारखं दिसतोय
हो,
आई, माझ्यासारखा दिसतो.
ना?
अहो,
ए चल, नाटक
आता रडणार आहात
माझ्यासारखा दिसतो.
बघ, चल.
का तुम्ही? हा तुमच्या दोघांसारखा दिसत नाही, माझा नातू आहे ना, माझ्यासारखा दिसतो.
हा.
आई, आशीर्वाद द्या मला.
सुखाने नांदा.
मामीजी, आता आपल्या आयुष्यात सगळं काही सुरळीत झालंय.
हो
म्हणजे आपल्या आयुष्याची आपण नव्याने सुरुवात करूया हे म्हणणं काही वावगे ठरणार नाही.
हो.
आणि सर, तुमची ड्युटी सुद्धा तुम्हाला परत मिळाली. मग या व्यतिरिक्त दुसरा आनंदाचा क्षण कुठला असू शकतो? म्हणून मला असं वाटतं की आपल्या आयुष्याची आपण नव्याने सुरुवात करूया आणि आपण सगळेजण गुन्ह्या गोविंदाने नांदूया.
झाले गेले विसरून सारे, झाले गेले विसरून सारे, आपण राहू प्रेमाने. नाती गोती जपूया आपण, राहू आनंदाने. नाती गोती जपूया आपण, राहू आनंदाने, राहू आनंदाने, राहू आनंदाने. संगीत सासूच्या घरात सुनबाई जोरात या नाटकाचे तिन्ही अंक.